पावसाचे दिवस चालू आहेत, पाऊस जोरदार पडता, पण आजच्या दिवशी अजिबात पाऊस नव्हतो. सकाळपासून अजिबात पाऊस नव्हतो, मळब होती पण पाऊस नव्हतो, रस्तो सुको होतो, त्यामुळे बरं झालं आमका व्यवस्थित दर्शन करूक भेटला. तर आज आम्ही म्हणजे आई वांगडा मी इलेले भुईगाव वसईमधल्या स्वामी समर्थांच्या मठात.
तर नमस्कार मंडळींनो, मी Amol Parab माझ्या आई वांगडा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज आम्ही इलो वसईमधील भुईगाव येथे आणि आज गुरुपौर्णिमानिमित्त मी माझ्या आई वांगडा स्वामी समर्थांचो मठ हा, त्या मठामध्ये आम्ही इलो. आणि भुईगाव मठापासून जवळ चंपावती मंदिर असं सुंदर असं या मंदिरात, तर आज त्या मंदिर पण आपण बघूया. तुम्ही पण हई इलात ना मठामध्ये की मठापासून जवळच असलेल्या या चंपावती मंदिर बघूक इसरा नको. सुंदर, शांत, स्वच्छ असा या मंदिरा एकदा नक्की येवा. आज या व्हिडिओत आपण बघूया चंपावती मंदिर आणि भुईगावमधला स्वामी समर्थ यांचं मठ. तर मग चला मागे.
तर औशिक घेऊन गुरुपौर्णिमेनिमित्त मी इलेले आहे भुईगाव वसईमधल्या या गावात, भुईगावमध्ये. आणि श्री स्वामी समर्थांचो मठ आहे, त्या मठाच्या एकदम जवळ या मंदिरा चंपावती देवीचा या मंदिरा आणि ही दीपमाळा या मंदिर भव्य असा या मंदिरा, आजूबाजू या मंदिराच्या सुंदर अशी झाडं लावलेली असतात. भुईगाव हा, तर भुईगावमधले लाल जास्वंदा, सफेद जास्वंदा, मोगरो, चाफो अशी बऱ्या प्रकारची झाडं आजूबाजू असत. आणि भुतूर इल्यावर आपणाक बघूक मेळटा ता भव्य अशी या मंदिर जागा बऱ्यापैकी स्वच्छ, सुंदर, शांत असं ह्यो परिसर हा. सगळ्यात पहिल्यांदा आपणाक दर्शन होता त्या गणपतीचा, गणपती बाप्पाचा. आणि गणपती बाप्पा वांगडा बजरंगबली मारुती यांचा आपणाक दर्शन करूक मेळटा. मुख्य गाभाऱ्यात इल्यावर मुख्य गाभाऱ्यात श्रीदेवी पंचावती या देवीचं दर्शन आपणाक करूक मेळटा. आणि स्वामी समर्थांचो मठ भुईगावमध्ये हा, त्या मठापासून एकदम जवळ 5 मिनिटाच्या अंतरावर, कोणाकही विचारल्यास कोणीही सांगा इतक्या जवळ या मंदिरा. नक्की एकदा येवा, दर्शन घेवा. भुईगाव वसईमधला या श्रीदेवी पंचावती देवीचा मंदिर. तर आम्ही आता इलो स्वामी समर्थ यांच्या मठात आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्यापैकी भक्तगण इले होते, गर्दी होती, भली मोठी अशी रांग होती. या मठामध्ये यो एक गोटो हा, गाई गुरांचो गोठो आहे. सुंदर अशी जागा, स्वच्छ, व्यवस्थित, नीटनेटका ठेवलेला, भली मोठी अशी जागा. रांग बऱ्यापैकी होती, भक्तगण इले होते. गुरुपौर्णिमेनिमित्त आज हय व्यवस्थित सुंदर अशी सजावट केलेली होती. सेवेकरी हय होते भक्तगणांसाठी पाणी वगैरे, ज्यांका तहान वगैरे लागलेली हा तर त्यांच्या सेवेसाठी सेवेकरी होते. वारुळातून प्रगट श्री स्वामी समर्थ यांचं ह्या चित्रा. भुतूर इल्यावर तुमका वेगवेगळे प्रकारची चित्र बघूक मिळतात. स्वामी समर्थांच्या बाबतीत जे कथा होते त्या कथेबद्दल वेगवेगळी चित्र असत, ती चित्र बघूक मिळतात. आणि अष्टविनायक यांचा पण दर्शन होता. त्याचबरोबर इतर जे संत होते, महात्मे होते, त्यांचे तसबिरी इथे लावलेली असतात, त्यांची चित्र हय लावलेली असतात, ती बघूक आपणाक मिळतात. श्री स्वामी समर्थ यांचे अनेक चित्रकथा आपणाक हय बघूक मिळतात. पाटावर पादुका उमटविल्या, चिंतोपंत टोळांचे सहस्त्र तुळशी पाण्याने पूजन, लक्ष्मण कोळ्याचे जहाज समुद्रात बुडत असताना वाचवले, बसप्पा तेल्या सर्परूपाने सुवर्ण प्राप्ती, सुंदरा माकडणीची कथा, कानपटाच्या हातून तलवारीने ब्राह्मणावर वार, उन्मत्त जवार हत्तीची स्वामी समोर शरणागती. तर असे बरेचसे चित्रकथा आपणाक हय बघूक मिळतात. आणि ह्या हा भला मोठा असा प्रवेशद्वार. समोर बघा, आपणाक श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन होता. गाभाऱ्यामध्ये श्री स्वामी समर्थ. या प्रवेशद्वार भव्य असा या प्रवेशद्वारा आणि गाभाऱ्यामध्ये स्वामी समर्थ असत. हे देणगी कक्षा QR code scan करून देणगी करू शकतास. सनई वादन ठेवले होता आणि हे पादुका असत. भुईगाव वसई मधलो यो मठ हा श्री स्वामी समर्थ यांचो यो मठ. आणि आजच्या या गुरुपौर्णिमेनिमित्त खास व्यवस्था केलेली होती भक्तमंडळींची आणि भक्तमंडळींची गर्दी झाली होती.
स्पेशल डायमंडच्या पावडर आणि प्रसादरूपी नारळ, श्री स्वामी समर्थ यांच्या प्रसादरूपी नारळ 25 रुपयाक ठेवलेले होते. ज्यांका होय ते घेऊ शकतात. आवशीन माझ्या या औदुंबराच्या झाडाक नमस्कार केलो. ह्याच त्या औदुंबराच्या झाडा थंय मी असाय असा दृष्टांत झालो होतो आणि म्हणून यो मठ हय स्थापित केलेलो हा. जवळच पूजा भांडारा आणि पूजा भांडारामध्ये अगरबत्ती, स्वामी समर्थाचे हे सुंदर असे हे मूर्ती असत, ते आपण घेऊ शकतो. पूजेचं सगळं साहित्य या पूजा भांडारमध्ये मिळता. गुरुपौर्णिमेनिमित्त आजच्या या दिवशी मठातले सेवेकरी होते, त्यांच्याद्वारे प्रसादाचं असं वाटप चाललेलं होतं सगळ्या भक्तमंडळींसाठी. तर मंडळींनो, या मठात येवचा झाला तर वसई स्टेशन आणि वसई स्टेशनवरून ऑटोरिक्षा 200 रुपये घेता ऑटोरिक्षा आणि बसची पण सोय हा. तर भुईगाव म्हणून सांगितलंस तर तुम्ही हय येतलास, भुईगावमधलं यो मठ. तर मंडळींनो, मगे भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कमेंट करू विसरा नको. धन्यवाद, काळजी घेवा. मगे भेटूया पुढच्या भागात. श्री स्वामी समर्थ.